Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक इथून प्रायव्हेट जॉबची वेकन्सी घेऊन आले आहे. वयोमर्यादा अठरा ते अडोतीस वयोवर्षापर्यंत असणार आहे. अनुभा अनुभवाची गरज नाही. फ्रेशर उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात आणि अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी जे व्ह्युअर्स व्हिडिओ पाहतात आणि सबस्क्राईब न करता निघून जातात त्यांच्यासाठी प्लीज सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे दिनांक व वेळ बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक संकेतस्थळावर प्रसिद्ध प्रकाशित करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा दिनांक, कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांकसुद्धा संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येईल. आता ही जी ॲडव्हर्टिजमेंट आहे किंवा ही जी बँक आहे ती कुठे असणार आहे, तर ही असणार आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सातारा इथनं ही वेकन्सी आलेली आहे. तर ही जी वेकन्सी आहे ही कनिष्ठ लेखनिक व साठ कनिष्ठ शिपाई या पदांसाठी ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे. तर अशा ह्या जागा आहे. शा साठ कनिष्ठ शिपाई आणि two hundred and sixty three कनिष्ठ लेखनिक अशा ह्या पद आहेत. असे हे पद आहेत. हे सरळ सरळ सेवा भरती करण्याचे आहेत. तर तुम्ही इथे नक्की आवेदन करू शकता. बँकेचे संकेतस्थळ म्हणजे जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता, एकदा चेक करू शकता. तुम्ही पाहू शकता सगळ्यांना बंधनकारक शुल्क आहे. परीक्षा शुल्क पाचशे प्लस अठरा टक्के जी एस टी असे नव्वद म्हणजे पाचशे नव्वद रुपये टोटल तुम्हाला हा खर्च आहे परीक्षा शुल्काचा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता डेट ही तुम्हाला सांगितली आहे मी. त्यानंतर परीक्षा शुल्क सांगितले आहे. आता शैक्षणिक अर्हता, तर ज्युनियर क्लर्कच्या टू सिक्स्टी थ्री जागा आहेत. वयोमर्यादा एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता जी आहे ती कोणत्याही शाखेचा पदवीधर, मान्यताप्राप्त विद्यापीठ, M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण, तसेच वाणिज्य शाखेत पदवीधर, पदव्युत्तर पदवी व बँकिंग क्षेत्रात लिपिक वरिष्ठ श्रेणीत कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव असल्यास प्राधान्य. त्याचप्रमाणे इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाचा प्रत्यक्ष परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य. तर टंकलेखनसुद्धा इथे मागितलं आहे ज्युनियर क्लर्कसाठी. कनिष्ठ शिपाईसाठी साठ पदे आहेत आणि अठरा ते अडतीस वयोवर्षे असणार आहे. किमान दहावी परीक्षा पास हवी, तसेच इंग्रजीचे व संगणाचे संगणकाचे प्राथमिक ज्ञान आवश्यक आहे. तर ही ज्युनियर पिओनची वेकन्सी असणार आहे. तुम्ही पाहू शकता, एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी उपरोक्त वयोमर्यादा शैक्षणिक अर्हता पूर्ण प्राप्त मूळ प कागदपत्रावर असायला हवी, मगच तुम्ही अर्ज करू शकतात. त्यानंतर वेतन श्रेणी पाहू शकता तुम्ही, ही ही जी दिलेली आहे ती वेतन श्रेणी आहे, तर तुम्ही ते कॅल्क्युलेट करू शकता. निवड कार्यपद्धती, तर निवड कशी करणार आहे, तर ऑनलाईन टेस्ट घेण्यात येणार आहे, परीक्षा सी बी टी, आणि मग तुम्हाला तिथे ओळखपत्र आणणे बंधनकारक राहील. त्यानंतर तुम्ही एम सी क्यू टाईपची एक्झाम द्यायची आहे. नव्वद प्रश्न असणार आहे, एक गुणांप्रमाणे नव्वद मार्काची ऑनलाईन टेस्ट ही राहणार आहे. नव्वद मिनिटां नव्वद मिनिटांची, नव्वद प्रश्नांची, नव्वद गुणांची अशी ही टेस्ट राहणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षेसाठी जो अभ्यासक्रम असणार आहे तो गणित, बँकिंग, त्यानंतर सहकार, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घ घडामोडी, कृषी व ग्रामीण, त्यानंतर अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी, तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठी असेल. त्यानंतर जर तुम्ही इथे प्राप्त म्हणजे तुम्हाला जर व्यवस्थित गुण प्राप्त झाले तर तुम्ही कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला बोलवले जाईल, परीक्षाची यादी प्रसिद्ध करण्यात येईल आणि मग तुम्ही हे सगळं ऑफिशियल वेबसाईटवर पाहू शकता. तर कागदपत्रे कोणती लागणार आहे ती तुम्ही इथे पाहू शकतात. त्यानंतर शैक्षणिक अर्हता इथे दिलेली आहे, म्हणजे तुम्ही शैक्षणिक अर्हता जशी जशी कंप्लीट केली असेल त्याचा पण तुम्हाला गुण असेल. अंतिम निवड यादी इथे दिलेली आहे. आउट ऑफ हंड्रेड मार्क, शंभर मार्कपैकी अंतिम गुण यादी लागेल. नव्वद मार्क तुमच्या सी बी टीचे असतील, पाच मार्क तुमच्या शैक्षणिक अर्हतेचे असतील आणि ते पाच मार्क अजून देतील तुम्हाला. परीक्षा शुल्क सांगितलं आहे मी तुम्हाला. तर सगळे इम्पॉर्टंट पॉईंट्स सांगितले आहे. अशी होती ही वेबसाईट आणि वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईनसुद्धा अर्ज हे करू शकता. इथे दिलेलं आहे सगळं कसं करायचं आहे ऑनलाईन अर्ज. ऑनलाईन अर्ज वेबसाईटवर भरण्याची अंतिम तारीख एकवीस ऑगस्ट. तर अशा पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. ते सगळ्या इन्स्ट्रक्शन्स अगदी व्यवस्थित दिलेल्या आहेत, त्या सगळ्या वाचायच्या आहे आणि त्यानुसारच तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.